शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला PDKV अंबाचा बीजोत्पादन प्लॉट दिसत आहेत, जो की खरीप 2023 मधील आहेत. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा वाण मुळकूज आणि येलो वेन मोझॅकसारख्या रोगांना मध्यम प्रतिकारक असा वाण आहे. त्यामुळे मागील वर्षी या वाणावर या रोगांचा प्रादुर्भाव झाला नाही. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला या वाणाबद्दलची माहिती, याचं एकरी उत्पादन आणि याचं बियाणे आपल्याला कुठं मिळेल याबद्दलची माहिती देणार आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, PDKV अंबा म्हणजे AMS 100-39 हा 2021मधील प्रसारित वाण आहेत. या वाणाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा वाण मुळकूज, खोडकूज यासारख्या रोगांना मध्यम प्रतिकारक आहेत. सोबतच चक्रीभुंगा आणि खोडकीड या किडींनासुद्धा सहनशील आहेत. तर या वाणाचा कालावधी जे आहे ते जवळपास 94 ते 96 दिवसाचा आहे. सोयाबीन परिपक्व झाल्यानंतर 10 ते 12 दिवसापर्यंत याच्या शेंगा फुटत नाहीत. याचं सरासरी उत्पादन हेक्टरी 28 ते 30 क्विंटलपर्यंत आहेत. तर या वाणाचा गुणधर्म ज्यावरून आपण या वाणाला ओळखू शकतो, तर पानाचा आकार यामध्ये गोल अंडाकार आहेत. फुलांचा रंग जांभळा आहे. एका झाडावरती 45 ते 60पर्यंत शेंगा लागतात. नियोजन जर चांगलं असेल तर याहीपेक्षा जास्त या पद्धतीने सुद्धा शेंगा लागू शकतात. त्यानंतर बियाण्यामार्फत जर आपल्याला ओळखायचं असेल तर याच्या बियाण्याचा जो नाभीचा रंग आहे तर हा रंग काळा आहे. तर याच्या 100 दाण्याचं वजन जवळपास 11.5 ते 12.5 ग्रामपर्यंत आहे. तर या पद्धतीने आपण ओळखायचा आहे हा PDKV अंबाचा बियाणं आहे. तर मागील वर्षी बऱ्याच जणांना या वाणामधून 11-12 क्विंटलपर्यंतचे उत्पादनसुद्धा आलेले आहेत. जर आपल्याला या वाणाचं बियाणं पाहिजे असेल तर खाली कमेंट करा किंवा खरीप पूर्व मेळाव्यामध्ये सुद्धा आपण या बियाण्याची मागणी करू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बियाण्यासंबंधी काही प्रश्न असेल तर खाली कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.